रेल्वे स्थानकावर गर्दीचा फायदा घेत प्रवाशांची बॅग चोरणाऱ्या दोन भावांचा कल्याण रेल्वे पोलिसांनी भांडाफोड केलाय. दोन भावांमधील एकाला रेल्वे पोलिसांनी सापळा रचत बेड्या ठोकल्यात. मोहम्मद फिरोज मंसुरी असं या सराईत चोरट्याचं नाव आहे. त्याचा भाऊ मोहम्मद नसरुल मंसुरी फरार असून रेल्वे पोलीस त्याचा शोध घेत आहेत. हे दोन्ही भाऊ सराईत गुन्हेगार असून दोघांविरोधात रेल्वेच्या विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल असल्याची माहिती कल्याण रेल्वे पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक अर्चना दुसाने यांनी दिली आहे.
21/1/2023 रोजी गुन्ह्यातील फिर्यादी हे कल्याण रेल्वे स्टेशनच्या बुकिंगमध्ये तिकीट काढण्यासाठी थांबले असता एका अज्ञात चोरट्याने त्यांची बॅग पळवली होती. त्यावरून त्यांची रोख रक्कम चोरीला 5,000 रुपये चोरीला गेल्याची तक्रार इकडील कल्याण रेल्वे पोलीस ठाण्यात दाखल होती. गुन्ह्याचा तपास करत असताना कल्याण रेल्वे पोलीस स्टेशनचे गुन्हे प्रकटीकरणाचे अधिकारी व कर्मचारी यांनी तात्काळ तक्रार नोंदवून आरोपीचा तांत्रिक तपास सुरू केला असता CCTV footage वगैरे वरून तपास सुरू केला असता यातील आरोपी मोहम्मद फिरोज मंसुरी वय वर्ष 25 याला अटक करण्यात आली आहे. गुन्ह्यातला मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. होय, बरोबर. हा आरोपी व त्याचा भाऊ असे मिळून हे चोरी करत होते. गुन्ह्याच्या तपासामध्ये इतर 3 गुन्ह्यांची देखील आपण तपासामध्ये निष्पन्न केलं आणि त्याचा मुद्देमाल आपल्याकडे जप्त करण्यात आलेला आहे.